नमस्कार, मी वैशाली देव कलामंच या फेसबुक समूहाकरता अक्षय या विषयावर माझी कविता सादर करते आहे. धन्यवाद. अक्षय. क्षय ज्याचा होत नाही ते सारेच अक्षय. क्षय ज्याचा होत नाही ते सारेच अक्षय. देणे निसर्गाचे असते माणसाला निःसंशय. देणे निसर्गाचे असते माणसालाच निःसंशय. माणसाने माणसाला दान द्यावे प्रेमाचे. माणसाने माणसाला दान द्यावे प्रेमाचे. साऱ्यांनीच सांभाळावे अक्षय नाते मनाचे. साऱ्यांनीच सांभाळावे अक्षय नाते मनाचे. सुगंध फुलांचा भरभरून घ्यावा. सुगंध फुलांचा भरभरून घ्यावा. फुलणे असते फुलांचे बागेमध्ये अक्षय. फुलणे असते फुलांचे बागेमध्ये अक्षय. वाहतो झरा प्रेमाचा आईच्या हृदयात अक्षय. वाहतो झरा प्रेमाचा आईच्या हृदयात अक्षय. ओले व्हावे लेकरांनी त्यामध्ये अविरत. ओले व्हावे लेकरांनी त्यामध्ये अविरत. गाणे ऐकावे वाऱ्याचे होऊन बेभान. गाणे ऐकावे वाऱ्याचे होऊन बेभान. अक्षय देणे संगीताचे आभाळा समान. अक्षय देणे संगीताचे आभाळा समान. तृतीयेची अक्षय पूजा. तृतीयेची अक्षय पूजा म्हणजे धरेवरचा सोहळा. घ्यावे नाम ईशाचे. घ्यावे नाम ईशाचे. लाभ व्हावा शतपटीने. लाभ व्हावा शतपटीने. घट भरला चैतन्यानी. घट भरला चैतन्यानी ब्रह्मांडातून जीवाचा. जीव शिव एक झाले. जीव शिव एक झाले. अक्षय वरदान त्यास लाभले. अक्षय वरदान त्यास लाभले. धन्यवाद.